आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. चाळीसगाव शहर पोलीस ठाणे हद्दीत शालेय विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी जनजागृती अभियान राबवण्यात आले. पोलीस अधीक्षक जळगाव महेश्वर रेड्डी यांच्या संकल्पनेतून तसेच अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजेश सिंह चंदेल यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत चाळीसगाव शहर पोलीस ठाणे हद्दीत शालेय विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी विशेष जनजागृती अभियान राबवण्यात आले. यात अँग्लो उर्दू स्कूल, मराठी विद्यालय, इंग्लिश स्कूल या विद्यालय शाळेत उपक्रम राबवण्यात आला. मोहिमेचा उद्देश सार्वजनिक ठिकाणी शालेय विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी जनजागृती करून त्यांना आत्मविश्वास व सुरक्षेची जाणीव करून देणं हा मुख्य उद्देश आहे. मोहिमेची ठळक वैशिष्ट्य. चाळीसगाव शहर पोलीस ठाणे व जाणीव जागृती ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने सोळा जानेवारी ते अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत शहरातील पंधरा शाळांमध्ये तीन हजार सहाशे साठ शालेय विद्यार्थिनींना मार्गदर्शन करण्यात आले. प्रबोधन व मार्गदर्शन. मिलिंद पोक्षे व गौरी संख्ये यांनी शालेय विद्यार्थिनींना आत्मभान जागृत करण्यासाठी चांगले व वाईट ओळखणं, समाजात सुरक्षित राहण्याचे मार्ग, विचार व संस्कार, स्पर्श, आकर्षण, प्रलोभन, वर्तन, व्यसन या महत्त्वाच्या विषयांवरती मार्गदर्शन केले. तक्रारीसाठी तत्काळ मदत. अशा कोणत्याही समस्या असल्यास शालेय विद्यार्थिनींनी त्वरित एकशे बारा या हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधावा. पोलीस दल त्वरित उपलब्ध मदत करून देईल. किरणकुमार कबाडी, पोलीस निरीक्षक, चाळीसगाव शहर यांनी कळवलंय. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.